सकाळी तुझं सुरू होईल डबे बाटल्या चहा पाणी वेळ असतो कुठे पुढे माझ्यासाठी द्यायला काय मा स्वप्न पण मला बोरथळच घर दिसत होत स्वप्नात म्हणजे अशी मस्त सकाळ होती तू अशी अंगणात उभी तुला आठवत आपलं नवीन लग्न झालं होतं आपण गावाला गेलो होतो आंघोळ झाल्या बरोबर तू अंगणात यायची घेऊन जायला तर तुमच्याच बघतात मी अशी अंगणात पुढे होती मी असं पडवीन असं झोपाळ्यावर चहा पी एकट नाही

शुभा मला आहे ना आता पूर्वीसारखं आहे का ते कस शक्य आहे का शक्य नाही मला सांग आपण इथे मुंबईत आलो आणि मुंबईचा वेग शिरला आपल्या संसारात आपण परत गावी जाऊ म्हंटल ना पूर्वीचा निवांतपणा परत आपल्या आयुष्यात येईल बापरे इथली सकाळ <laughs> गाई गडबड माझी मुलांची आणि आमच्या बाबुंत बापरे इतकी वर्ष मरा मरा कशी निघून गेली मला आठवत सुद्धा नाही मला आठवतात ना ते पूर्वीचे बोरधरचे दिवस नाहीतर काय इथे की तुमचा अर्धा वेळ जायचा प्रवासात नाहीतर त्या ऑफिस मध्ये <laughs> मी होते नातेवाईकांना तोंड द्यायला मी आणि मुलं आपली तुमची वाट बघत बसायचो खरं सांगू मुलांची लग्न शिक्षण कशी झाली असती खूप जाणवायची तुमची कमी ते नंतर सवय होऊन गेली पण माग आपण नवीन सोवय लावूया ना नवीन सवय कसली एकमेकांसोबत राहायचं आपोपटा पण वेगळा तस नाही तसं नाही बघ आता मला माझं स्वप्न पूर्ण करा द्यायचं म्हणजे बरोबर म्हणे आता नाही का आपण दोघं रिटायर झालो अहो किल्लेदार रिटायर तुम्ही झालाय मी नाही झाली काहीतरीच काय मी रिटायर म्हणजे तू सुद्धा रिटायर अहो असं काय करताय तुम्ही तुमच्या ऑफिस मधन रिटायर झालाय तुमच्या हुद्द्यावर रिटायर झालाय मी काय केलंय अरे पण तू घर सांभाळच की पण तुम्ही नोकरी केली एवढे कष्ट काढले पैसे कमावले म्हणून मी घर सांभाळलं बरोबर पण मी नोकरी केली कोणाच्या जीवावर इकडे तुझं ठामपणे उभी राहिली नसतीच मला सांग इथे जर तू ठामपणे उभी राहिली नसतीस तर हे घर आता सुखी समाधाने दिसत असत का नाही ना मग ना? आता मी कसं रिटायर झालो तसं तूही रिटायर व्हायचं हो तू रिटायर व्हायचं आणि या होम ऑफिस मधून रिटायर व्हायचं म्हणजे काय तुमचं नवीन लहान मुलासारखं माझा हट्ट मला आता माझं पुढचं आयुष्य शांतपणे माझ्या बायकोसोबत गावी घालवायचं आहे पण मुलं पण ती काय तर लहान आहेत का करतील की आपलं आपलं आसं नाही केलं असं काय करते आपण तुम्ही नाही मला आता काही ऐकायचं नाहीये उद्या आपण आपल्या मुलाला सांगायचं काय काय सांगायचं हेच आता नुसते बाबा नाही आई आणि बाबा दूधही रिटायर होत आहेत अहो काही बोलताय तुम्ही उद्या सांगायचं की आज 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 समजायचं आपल्या घरची मंडळी सगळी जमलेली आहे आपण छान ना क सांगून बघा त्याचा तरी विश्वास बसेल का आई आणि बाबा कधी रिटायर होतात का नाही नाही होत मला सांग जाऊ दे मला वाट घालायचं आणि मला खूप अगं अगं ऐक माझ अगं हे असंच होणार आणि आपण पुन्हा पुन्हा अडकत जाणार